नका इथंच बसून वाजवायचं. कसं बसले ग, काय माझं गोड पाखरू आहे ग. दादा वाजव, विटा विटा कर की तू. तो भाई आपला कसा विटा विटा करतोय. दीदी असलंच करते आपलं कार्यक्रम, दीदी आपलं असलं कार्यक्रम करते. ते कोण बघायला भेटते बघा, तिकडून तिकडून बघूया की. चला. कोण कसं येईल? चला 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 बाळांनो चला.
ते दिसत वाजवती पोरगी पेटी, ठीक आहे.
हा तिकडून तिकडून दिसते, चला तिकडून दिसते तेव्हा तिकडून आहे. चला बाळा, चल बाबा, चला चला चला. हाय फ्रेंड, या फटाफट. सकाळचं निघलं काय? चला. ए चल दादा चल. भेट द्या. तिथनं तिथनं बघा, चला चला. वाजव वाजव.
नाही ती द्यायचं.
हा
ताई आणि त्याला आलाय वाटतं.
नाही, पोरच आहेत दोन्ही. इकडे बाळा, वाजव वाजव, विट विट कर.
चला चला. गोंदवलेकर महाराज तिथं आला बघा आम्ही. चला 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 चला, पुढे चला पप्पा संग. चला, पिशवी घेऊ का ही घेऊ बाळा मी? चला पुढे चला पप्पा संग. इकडे या, इकडे या, इकडे या. ए बाळा, हे पप्पा संग चला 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 पप्पा संग. धर हाताला, हाताला धर, हाताला धर, हाताला धर. हा चला. धर. हा बास बास, विठ्ठल विठ्ठल किती करताय? धर हाताला, हाताला धर माझ्या. चला पप्पा संग जायचं. चला चला चल, इकडे हाताला धर. हा नको, छी घाण आहे ते, छी घाण आहे, दुसऱ्यांचं असतंय ते. चला चला चला. गोंदवलेकर महाराज तिथं आला बघा आम्ही. बघा हे मोठं मंदिर आहे, दिसलं का? हे चला, धर माझ्या हाताला. चला बघा किती गर्दी आहे. बाळा धर माझ्या हाताला. बघा इथं आलोय आम्ही गोंदवले गावाला, गोंदवले महाराज तिथं. बघा हे एवढा मोठा परिसर आहे. चला. काय हो इथं?
चला, हमारे
अजून किती लांब आहे हो? बघ, सगळं त्यांचाच परिसर आहे. हो. नग, चल, कसं घरी जायचं बाळा. चला नग. सोड म्हणते, हिंडाय म्हणते. तो खास खाली बघून चालतंय. थड गर्दी हाय बाळानो, गर्दी हाय रे बाळानो, गर्दी हाय रे. धरा हाताला, चला. हा, पाय पडा बाळानो, चला अजून एकदा पाय पडा, चला पाय पडा. तिथं आता तिकडं चाललाय पाय पडायला एवढ्या गर्दीत. अरे थांब दादा. त्यांनी कार्यक्रम ठेवलेत पेटीचं हो.
राजू तुम्हाला दमच नाही फोन लावायचा.
मग काय, मला मी तर कटच केला होता. आता देवदर्शन बघायचं का म्हणते, फोनच उचलायचं.
अरे वाटतंय नाही.
आणि मग काय, निवांत कसलं भारी वाटतंय. दीदीचा आपल्या कार्यक्रम असाच आहे सोमवारी 24 तारखेला. चला ए, चल बाळा, चल इकडे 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 या इकडे. त्यांना बरं वाटायला लागलं. हाय फ्रेंड, बघा नवीन असेल तर सांगते तुम्हाला, आम्ही गोंदवले महाराज तिथे आलो बघा. बघा हे सगळं त्यांचा परिसर.
चला.
काय म्हणते?
यायला लागलो.
न्यायला यायला इथं. काय सारखं फोन, कोण आहे काय माहिती. चला चला, लय गर्दी आहे, चला चला, इकडून चला. बघा आता आम्ही गर्दीतनं बाहेर निघलोय. बघा आता ही बाहेरचा परिसर बघा, लय गर्दी हो. काही दुकान लागलेले ते स्टॉल. गाडी घेऊन यायला न्यायला.
चल ती बंद कर.
राहू दे 5 मिनिट. चला.
काय?
काय द्यायचं बाई तुला?
काय नाही.
चला चला पप्पा संग चला. थांबा थांबा, येते पप्पा, थांबा. ही पण काय नाही करायला देऊन.
ह्याच्या.
कुठं असल्या हो? हा, कितीला म्हणतोय बघा तरी. होय देव बाप्पा हाय, पप्पा देव बाप्पा हाय. ना छोट नाही पर्यंत जा. अरे नको रे बाळा, उगाच हे घे, हात लावू दे ना त्यांना.
घ्या जा पप्पा घे.
पुढं चल, पुढं चल.
पप्पा द्या. पप्पा, ही घ्यायचे का वेण्याच्या? वेण्याच्या पप्पा घ्या हो, पप्पा.
बघे दुसरं काय म्हणतो.
चला.